श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आणि आज माझा पहिला गुरुवार आहे. तर गुरुवारची मी कशी पूजा केली, कशी तयारी केली ते सर्व दाखवणार आहे. आणि तुम्ही पण सांगा, तुम्ही गुरुवार केलेत असणार ना, तर तेव्हा तुम्ही कशी तयारी केली असणार, काय केले असणार, तर कमेंटमध्ये सांगा. तर स्वामींना मी स्नान वगैरे घातल्यानंतर कपडे आणि माझ्या परीने होईल तेवढी मी स्वामींना सजवण्याचा प्रयत्न केला आहे. मी केला आहे म्हणण्यापेक्षा स्वामी आपणच करून घेतात ना, तर मी तसं स्वामींना माझ्याकडनं आपल्या मनाची सर्व सेवा करून घेतलेली आहे. मग हार वगैरे. मागील एक वर्षापासून मी स्वामी सेवेत आहे. तर स्वामी सेवा केल्यामुळे खूप अनुभव असे आले आहेत चांगले चांगले. स्वामी चरित्र सारामृत वाचते, त्यामुळे पण आले. तर खूप दिवसापासून इच्छा होती का अकरा गुरुवार करायचे, तर आता ती वेळ आली आहे. तर बघू, स्वामी करून घेतील सर्व योग्यप्रमाणे. आणि म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करूया, तर म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला आहे. तुम्हाला आवडला तर बघा. पूजा करताना ना साईबाबाचं सॉन्ग लावलेलं होतं, तर त्याचा आवाज मोठा येतो, कारण की पूजा देवघरात आमच्या जेव्हा मिस्टर पूजा करतात तेव्हा ते साईबाबाचं ते लावतात सॉन्ग, तर त्याचा आवाज येत आहे. आणि स्वामींचा फोटो नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी फोटो नाही ठेवला पूजेला. इच्छा आहे काय अक्कलकोटला जाईल तेव्हा तिथनं स्वामी समर्थांची चा फोटो घेऊन ये येणार असं बघू आता. स्वामी नेतात तेव्हा पोचेल, स्वामी कृपेने लवकरच पोचेल, कारण की स्वामींकडे काय मागितलं आणि ते स्वामींनी दिलं नाही असं आजपर्यंत झालेलं नाही आहे. देतात वडिलांप्रमाणे ते माझी, मी त्यांची मुलगी असल्याप्रमाणे ते माझी सर्व इच्छा पूर्ण करतात. माझी सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा स्वामी पूर्ण करतात.
आणि मी नवीनच यूट्यूबर आहे, त्यामुळे काही चुकलं वगैरे असेल तर माफ करा. जमतं त्याप्रमाणे करते, कारण की मी दिंडोरी प्रणित सेवा मार्ग तिकडच्या सेवा वगैरे सगळ्या करते स्वामी समर्थांच्या. तर तिथे गुरुमाऊली दररोज सांगतात की तुम्हाला जे अनुभव येतात, तुम्ही जे काही सेवा करतात ते सगळ्यांची शेअर करा. एक शंभर लोकांना सांगितलं आणि शंभर लोकां लोकांपैकी एकाने तरी तुमचं ऐकून ती सेवा केली तर ते तुम्हाला पुण्य लाभेल. तर त्यामुळे हा एक छोटासा प्रयत्न आहे, काय काय जे स्वामी सेवा करेन ती सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हे एक चांगला मला हे दिसला, म्हणून मी इकडे व्हिडिओ वगैरे टाकते. तर तरी पण अजूनपर्यंत चांगले लोकांचा रिस्पॉन्स आहे. बघू आता. मी तुम्हाला पण सांगेल की तुम्हाला स स्वामींचे अनुभव चांगले चांगले येत असतील तर तुम्ही पण ते सर्वांशी शेअर करा, कारण की प्रसाद कसा आपण वाटून खातो त्यामुळे त्यात रुच येते. तसं आपण जे स्वामी भक्ती करतो ती पण आपण वा वाटूनच करू, कारण की सर्वांना त्याचा चांगला अनुभव येऊ दे आणि स्वामी स्वामी प्रत्येकाच्या घराघरात प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोचू दे, एवढी स्वामीचरणी प्रार्थना. जास्त व्हिडिओ करायला नाही भेटत, कारण की मुलं आहेत तर त्यांची पण त्यांना पण बघावं लागतं, कारण की ती फर्स्ट प्रायोरिटी, त्यांना घरातल्यांना सगळ्यांना सांभाळून हे करावं लागतं. तर तुमचा फुल सपोर्ट असू दे. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा सर्व स्वामी पूर्ण करो, इथली स्वामी च्या चरणी प्रार्थना. प्रत्येक स्वामी भक्ताची प्रत्येक चांगली असं म्हणेन मी. आणि हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण की तुम्ही जे स्वामी स्वामी समर्थ लिहाल त्याचं पुण्य तुम्हाला भेटेल. तर माझ्याबरोबरच हे गुरुवारचे गुरुवार केला आहे त्याचे चांगले फळ सर्वांना मिळू दे आणि स्वामी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो, एवढ्या स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेल की ज्या कोणा स्वामी भक्तांना काही त्रास असेल, काही काम होत नसेल, त्यांना कसली अडचणी येत असेल तर त्यांच्यानी आवर्जून स्वामी चरित्र सारामृत पारायण करावं. नाही जमल्यास दररोज तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताच्या वाचावे, कारण की त्यामुळे चांगले अनुभव येतात. काही अडचणी असतील तर त्या दूर होतात आणि सर्व कार्यात यश मिळतं. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृत प्रत्येक स्वामी भक्तांनी वाचावं हे मी आवर्जून सांगेन. आणि अकरा माळी जप तो पण आवर्जून करावा, कारण की आपण एवढे मोबाईल, टी व्ही हे ते बघत असतो, तर त्यातनं तुम्ही एक अर्धा तास काढून <clears throat> देवासाठी देवासाठी म्हणण्यापेक्षा आपण सर्व आपल्यासाठीच करतो, स्वामी ते करवून घेतात, तर ती सेवा तुम्ही करावी एवढी माझी कळकळीची विनंती आहे. अजून काय सांगू? चला तर मग माझा असा एक पहिला गुरुवार झाला, तर तुम्हाला कसा वाटला सांगा. श्री स्वामी समर्थ.
हम्म.
अमया.